मला वाटतं त्यांच्यावरती असे संस्कार झालेले आहेत आणि ज्यांनी केलेले आहेत हा प्रश्न जो आहे तो त्यांना जाऊन विचारला पाहिजे तुम्ही की असे संस्कार जे आहेत ते असे कसे केले आणि नेहमी ज्याच्या तोंडी शिव्या शाप आणि हे सगळे अपशब्द जे आहेत ते मी बोलू पण शकत नाही कारण की आमच्यावरती संस्कार जे आहेत ते बाळासाहेबांचे धर्मवीर आनंदगी साहेबांचे आणि आमच्या आईवडिलांचे आम्हाला चांगलंच बोलायला शिकवलेलं आहे आम्हाला वाईट बोलायला शिकवलेलं नाही आणि ज्यांनी त्यांना वाईट बोलायला शिकवलं मला वाटतं जनता येणाऱ्या वीस तारखेला आणि चार जूनला जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचं उत्तर जे आहे ते जनता देईल कारण की महाराष्ट्रामध्ये वातावरण गडूळ करण्याचं काम हे शिव्याशाप देण्याचं काम इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करण्याचं काम एक फ्रस्ट्रेशनमधून ह्या सगळ्या गोष्टी बाहेर दे। येत आहेत आणि पराभव जेव्हा समोर दिसतो तेव्हा माणूस जो आहे तो तडफडतो अशा वक्तव्य करतात आणि आपली लायकी काय ने मी नेहमी म्हणालो आपल्या लायकीप्रमाणे बोललं पाहिजे आपली लायकी कोणावरती बोलायची आहे त्याच्यावरतीच बोललं पाहिजे लायकी नसताना जे आहे हे आपण ज्यांच्यावरती बोलतो हे जनता बघत असते की तुमचं योगदान काय आहे तुमची पात्रता काय आहे तुमची लायकी काय आहे हे नेहमी नेहमी मला वाटतं थोडंसं आरशामध्ये पाहिलं की आपली पात्रता आपली लायकी आपली अवकात ही कळेल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका